Good morning, good morning, good morning. आज खूप दिवसांनी आपण पुन्हा एकदा ब्लॉग बनवतो आहे. अहो माझा गुंडा उठलाय.
मम्मा, ए मम्मा, डान्स प्रॅक्टिसला गाणं लाव ना ग.
हा हां करायचं करायचं दोनच मिनिट फक्त आपण हे चालू करूया. आणि मग आता जस्ट उठलेलो आहोत आणि येस, काल महाशिवरात्रीला मंदिरात जाताना टिकली लावलेली अजून पण आहे. अजून घर आवरायचं आहे, अजून खायचं प्यायचं, फोटोच बघायचं आहे.
आणि उद्या संध्याकाळी माझं ना हे आहे डान्स प्रॅक्टिस.
काय आहे उद्या संध्याकाळी नाहीये, आज दुपारी आपली डान्स आहे, ॲन्युअल फंक्शन आहे आमच्या शरूचं. आणि तुम्ही म्हणत असाल
सगळ्या मैत्रिणी येणार आहेत आणि मित्र आणि मैत्रीण.
हो, शरूचे सगळे क्लासमेट्स आणि शरूचे सगळे स्कूलमेट्स सगळ्यांचे डान्स आहेत. ॲन्युअल फंक्शन सोबतच प्राईज डिस्ट्रीब्युशन किंवा जे पण काही मेडल्स वगैरे आहेत ते पण तिला भेटणार आहेत. आणि being a mother, being parent, असं एक अचिव्हमेंट.
मम्मा, ते तसलं काय असतंय? ते तसलं काय असतंय?
काय रे बाळा
ते तसलं काय असतं ग हातात धरायचं?
ते असंच झुरमुळ्यांसारखं, हां हां, त्याचं काय
हा, झरवळ्या. ते तसलं करायचं.
बरं, ते असं असं करणार आहेत का? अच्छा, तर छान असं सायन्स पार्कला तिचं आहे.
मम्मा, लाव ना गाणं.
हा दोन मिनटं लावते. आणि आता मला तिची प्रॅक्टिस पण घ्यायची आहे. तिचा ड्रेस वगैरे सगळ्या गोष्टी मी आता फिटिंग करायचं थोडंसं ड्रेस ते सगळं झालेलं आहे, फक्त आता तिच्या बांगड्या घ्यायच्या राहिलेत, बेल्ट, त्यानंतर ज्याही गोष्टी आहेत. इवन आम नेल पेंट दाखव आपलं.
बेल्ट कुठे?
सो ह्या कलरवरून एक ऐक, नेल पेंट दाखव. बेल्ट ठेवलाय ठेवलाय मी बेल्ट. नेल पेंट दाखव, नेल पेंट. सो तुम्हाला कलरवरून तर कळलंच असेल, आमच्या पायाला सुद्धा नेल पेंट लावलेलं आहे आम्ही. आणि कलरवरून कळलं असेल की आमचा ड्रेस रेड कलरमध्ये आहे हा थोडासा.
थांबा, मी तुम्हाला दाखवते बेल्ट माझा.
<laughs> तर शरूचं सॉन्ग आणि शरू एवढी छान एक्सप्रेशन्स देते डान्स करताना, एवढी छान.
हे बघा,
किती क्यूट आहे तुझ्यासारखंच क्यूट क्यूट आहे हो.
चष्मा लावलाय. <laughs> किट आहे काय किट?
आणि सगळ्यांचं असं होत होतं, ताई ब्लॉग का येत नाहीये, ताई बरं आहे का? कारण आपण एक ब्लॉग टाकलेला होता मध्ये.
मम्मा, गाणं.
शरू दोन मिनिट फक्त. आपण मध्ये ब्लॉग टाकला होता ज्याच्यामध्ये शरू मला ज्यूस बनवून देते, but it's kind of advertise actually. आणि ते प्रॉडक्ट खरंच खूप सुंदर आहे आणि छान आहे. म्हणजे त्याच्यामध्ये ज्यूस वगैरे जे आपण ब्लेंडरचं टाकलेलं, इवन त्याचं असं क्रायटेरिया होतं की त्याचं जर तुमचं दोनशे के म्हणजे दोन लाख व्ह्यूज कंप्लीट झाले त्या व्हिडिओला, तर त्या कंपनीकडून आपल्याला कॅशबॅक मिळणार होतं, जे तिला फाय थाउजंडचं कॅशबॅक पण मिळालं. आणि त्याचा वापर मी तिच्यासाठी छान असा करणार आहे. काय घेणार आहे ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल तिच्यासाठी.
मम्मा,
बाकी अजून एक प्रॉडक्ट तिच्यासाठीच आलेलं आहे, अजून त्याचंही आपण बनवणार आहोत.
लाव ना गाणं. मम्मा, मला शूट करते आणि तू गाणं लाव.
हम्म?
मला शूट करते, तू गाणं लाव.
तू शूट करते का? नाही, पण तुला तर डान्स करायचा आहे ना. सो एकच मिनिट फक्त. तर त्या ब्लॉगमध्ये असं होतं की मला शरू बरं नाही आहे म्हणून सांगते. It's a concept actually. माझी तब्येत ठीक आहे, काही नाही असं मला झालेलं आणि खूप ब्लॉग येत नाही आहेत, त्यानंतर व्हिडिओज येत नाही आहे, तर ठीक आहे का म्हणून खूप सारे काळजीचे मेसेजेस अँड ऑल आले. तेवढं छान वाटतं मला तुमचे असे मेसेजेस काळजीने बघितल्यानंतर. बट काही प्रोजेक्ट चालू होते, काही कामं चालू होती, जेणेकरून इकडे सोशल मीडियाला तेवढासा वेळ देणं पॉसिबल होत नव्हतं, व्हिडिओ एडिट करणं, शूट करणं.
तो तवाचा माझा दाताचा व्हिडिओ बघितला का?
बघितलं तुम्ही दातांचा व्हिडिओ आमचा, कसे बसवलेले आमचे दात, आम्हाला कसं <laughs> कसलं गुंड आहेस ग तू माझं, हं गुंड.
हे बघ.
आणि आम्ही आता रोज एक एक व्हिडिओ टाकणार आहोत दोघी पण. <laughs> तर तर ठीक आहे, शरूचा डान्स कोणता आहे त्याचा आपण रंगीत तालीम घेऊया. रंगीत तालीममध्ये बऱ्याचदा ड्रेस घालून आवरून, हां बाल बनाय, ओके.
बाल पण आहे.
तर छान आहे, सॉन्ग पण छान आहे आणि ती खूप डान्स छान करते. आत्ता सध्या तिचा सोलो डान्स परफॉर्मन्स बघून घ्या आणि then आफ्टरनूनला जेव्हा मी शूट करेल, आम्ही फंक्शनला गेलेलो आणि ऑल, तर ते सुद्धा तुम्हाला मी टाकणारच आहे इकडे. आता आपण रंगीत तालीम, थांब थांब थांब, मी इकडे नाही केलं सेव बाळा, थांब, यू व्हॉट्सअपला. तर जे डान्स करते ती, तर ते सोलोमध्ये ग्रुप डान्स आहे ॲक्च्युली, सगळे क्लासमेट्स वगैरे. पण आत्ता सध्या आपण सोलो परफॉर्म करूयात, जो ब्लॉग मी आता टाकेल. आणि त्यानंतर फंक्शनला जाताना मी काय घालणार आहे किंवा मला अजून तयारी करायची आहे. माझ्याकडे एवढे सगळे ऑप्शन्स आहेत तरीही मला काही आवडत नाही आहे. हा नेहमीचा माझा प्रॉब्लेम झाला आहे. कपाट भरलं आहे इकडे, बेडच्या मध्ये सगळे कपडेच कपडे आहेत माझे.
हे बघा, कपडेच कपडे नुसते. मला ड्रेस बघायचा तुम्हाला?
नको नको नको, आत्ता नाही दाखवायचा. It's a secret, it's a secret. ह्यांनी नेक्स्ट ब्लॉग बघितला पाहिजे, नेक्स्ट ब्लॉगमध्ये की आपला ड्रेस कसा आहे, त्याशिवाय कसं चालेल. तुम्हाला पण थोडा सपोर्ट करणं गरजेचं आहे ना, जर आपण एडिट करतो, हे करतो.
हे बघा तुम्हाला बरे.
सो तुमच्याकडून सिम्पल एक्सपेक्टेशन्स काय आहे की तुम्ही ब्लॉग बघावे, त्याच्यावर छान छान कमेंट कराव्या, छान छान सपोर्ट करावा. सो नवीन ब्लॉग बनवण्यासाठी असं छान वाटतं.
मम्मा, लाव ना.
टाक चालतंय. तर आपण इथं डान्स बघूया. आणि कंपनीचा फोन सकाळी सकाळी येतो आम्हाला. चलो तर आपण शरूचा डान्स बघूयात, त्यानंतर मी बाकी गोष्टी कंटिन्यू करेल. सगळा सगळा डान्स मुद्दाम शूट केलेला नाहीये, मध्ये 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 मी उगीच तिला असं हे
लाव.
आ, सांडली.
अगं माझ्या बाबडं भोपीला लागलं. ओ थांब, बस बस थांब. तर मुद्दामून पूर्ण डान्स दाखवत नाहीये, मग तुम्ही पूर्ण व्हिडिओ ब्लॉग कसा बघणार शरूच्या फंक्शनचा, कारण आत्ताच तुम्ही सगळं बघितलं तर. सो हा एक पार्ट मी आत्ता पोस्ट करेल. आणि थांब ना दोन मिनटं दोन मिनटं झाल्यावरती.
अगं अम्मा, तू बोल ना, मला करायचं आता.
तर पण तिकडे पण करायचं आहे ना. ना हो माझी बाबडी कशी चिडते.
परत नाही करायचं म्हणलं ना तुला मगाशी.
बोल बोल बोल, घाबरली घाबरली घाबरली, सॉरी सॉरी सॉरी. बर नाही नाही हा नाही नाही.
डान्स केल्यावर तू मग घराच्या बाहेर काढीन.
माझीच वाक्य मला वापरते, घराच्या बाहेर काढे. माझं घर आहे, मला घराच्या बाहेर काढणार तुला काढून. बर नाही, ए नाही गुंड्या, लय मजा येते, कसली चिडते सोनी. चिडलं. तर आता तुम्ही हा ब्लॉग बघा. आणि मला एवढे मी काय सांगत होते कपड्यांचं एवढं सगळं आहे तरी पण मी अपर्णाच्या घरी जाणार. काय घालू तुझं काहीतरी दे मला घालायला. आणि मोस्टली तर तिचा रेड ड्रेस आहे, सो मी रेडच काहीतरी बघेल. आणि कसं आहे आता ड्रेस किंवा जीन्स टॉप घालून नाही जाऊ शकत ना, मला तिची मम्मी पण तर दिसलं पाहिजे ना ॲन्युअल फंक्शनमध्ये की मग मम्मी आहे तिची. दरवेळेस गेल्यावरती मग तो वाला फील येत नाही असा मम्मीवाला. शरा ए गुंड्या किती वेळा पडतोय, उठ. सायकलवर काय गरज आहे का, काय गरज आहे का, काय गरज आहे का मस्ती मस्तीकडे यायची. चल टमीवर चल, इकडे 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 चल पटकन. ह्यांना सांगू इकडे की मज्जा सांगू ह्यांना, आपली फॅमिली की नाही. इकडे इकडे इकडे. तर ब्लॉग येतील नक्की इथून पुढे. पुन्हा थोड्या कामांमध्ये असल्यामुळे ब्लॉग येत नव्हते, आता शरूच्या आवाजामध्ये ब्लॉग मिळतील तुम्हाला ऐकायला. त्यांना सांग आज काय काय, त्यांना सांग काय काय.
आज माझं फंक्शन आहे आणि डान्स आहे.
हा हात नाही घालायचा लगेच तसं सांग. आणि काय करणार आहे तू, कुठल्या गाण्यावर डान्स करणार आहे?
बाल बनाय.
नाही गाण्याचं नाव काय आहे?
गाण्याचं नाव काय?
Love.
Love is waste of time.
वाक्य ऐका, love is waste of time, कळलं तुम्हाला? पीके मधलं सॉन्ग. तर ठीक आहे, आपण मी ते ब्लॉग पण करेलच अपलोड तिचा तो वाला. बाकी आता आवरायचे छान छान थोडंसं आयब्रो वगैरे बी काल करून आले, फंक्शन आहे म्हणून.
तसं काय आव जास्त पण काही हे नाही, पण तरी पण थोडंफार आपल्याला प्रेझेंटेबल राहावं लागतं. पोरांच्या शाळेत जायचंय, आपल्या वेळेस वेगळं होतं की नाही. माझ्या फंक्शनला तर मी कुठला डान्स घेतलाय, कुठं असणार काय नाही, दर गॅदरिंगला असायचो, पण घरच्यांनी काय घालायचे काय नाही काय घेणं देणं, आपलंच बघायचं आपण. जसं पोरांचं किती हे, ह्यांच्या ॲन्युअल फंक्शनच्या फी भरा, ड्रेस वेगळे, सगळ्यांचं सेम सेम, त्यांच्या ते चपला सगळ्या सेम, सगळे बेल्ट सेम, सगळं सेम सेम. वरनं ह्यांना घेऊन जावा, वरनं आपण पण नीटनीटकं जावा ह्यांच्या मागं, का तर आपण शोभलो पाहिजे ह्यांचे पेरेंट आहे, हे नाही
मम्मा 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 मला डान्स करणार का?
करणार. नाही, मी पण तुला मारते. माझीच वाक्य मलाच करायला लागली, घराच्या बाहेर काढू का, आगाऊपणा करते. बाकी सगळं ठीक आहे, टेन्शन घेऊ नका. बऱ्याच लोकांना ज्यांना येत आहे ते मला मेसेज करतायत पर्सनली की ताई बरी आहेस का, ब्लॉग येत नाही, हे ते ते ते. आणि येस, थोडेसे डार्क सर्कल्स आहेत, कारण एवढ्या आठवड्यामध्ये खूप साऱ्या वेगळ्या कामांमध्ये कामाचं एवढं हे झालं लोड सगळा की झोपसुद्धा नाही होत आहे. आणि मेन थिंग म्हणजे पण तरी पण आहे ना, बरीच स्किन क्लिअर झाली आहे माहिती आहे, कारण आहे त्रुटीच्या पाण्यामध्ये पाण्यामध्ये त्रुटी टाकल्यामुळे बरेचसे डाग कमी झालेत ॲक्च्युली.
मम्मा ए मम्मा मम्मा ए मम्मा, मी गावाला गेली होती तेव्हा ह्याच्यात का ते लावलं नव्हतं?
त्या दुसऱ्या पंत्या आहेत, लय पंत्या होत्या, त्यातल्या दुसऱ्या दोन पंत्यांमध्ये दिवाळीचं आठवलं का तुला? कुठनं शोधली ती पंती? ठेव की ठेव तिकडे नेऊन, मग ते पुढच्या दिवाळीला लावूयात आता आपण.
तिथं होती खिडकी.
आ तिने कलर दिलाय त्या पंतीला ॲक्च्युली <laughs> स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी.
मी नाही दिला, मॅडमने दिला.
मॅडम मी मला सांगितलं तू दिला, खोटं बोलते काय मॅडम?
ए मी नाही दिला.
मग तुला नाही येत का कलर देता? चिडकी चिडकी चिडकीच नाव ठेवणार आहे तुझं. सो ठीक आहे, हा व्लॉग मी आता करते अपलोड. आणि डान्सचा व्लॉग तुम्हाला तिचं किंवा ॲन्युअल फंक्शनचा व्लॉग तुम्हाला बघायला आवडेल का? हे कशी पकड दिसत आहेत माझी, तर ते <laughs> तर ते नक्की नक्की कमेंट करा. आणि चला,
मम्मा ए मम्मा, मला हे ना इथे लागलं.
thank you. हां, आंघोळ केलं, आंघोळ केलं लावायचं असतं ते, आत्ता नाही. ते कधीचं कसलं लागलेलं आहे, कुठलं कधीचं ते, रोज म्हणजे त्याला झालं असतं त्याला आता सहा सात महिने थोडंसं काहीतरी झालं होतं, तेव्हापासून रोज आठवतं आम्हाला, मला तिथं लागलंय, मला त्याला लाव काहीतरी. अरे नको नको सुरू असं नाही करायचं ते, नको प्लीज.
थोडं दे, थोडं दे. आ बघ.
सो आपल्या दोघींच्या पण पायांना नेलपेंट लावली आहे मस्त मध्ये, हाताला पण लावलेली आहे.
हो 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 हो.
आवरायचंय स्वतःच पण लेपापोती थोडी थोडी करायला लागेल.
तुम्हाला सांगते,
जायचंय व्लॉगमध्ये. त्यांना सांग माझं फंक्शन नक्की माझी मम्मा दाखवेल तुम्हाला, ते बघा.
तुम्हाला दाखवेल माझ्या मम्मा.
बाय. लाईक हां, अजून काय नाही.
बाय बाय.
ए, be a good girl, behave like a good girl ना. असं नाही करायचं, असं नाही करायचं. ओरडायचं असतं पण असं कधी पण नाही. आपलं आपण असताना ओरडायचं असतं बबडी. हम्म, आहे की नाही?
मग तू का डान्स करत होती?
ओ माझे बाबू, सॉरी सॉरी.
तू खाली बसायचं आता.
मग मी स्टेजवर येणारच नाही, मी खालीच बसणार आहे. तुझ्या अॅन्युअल फंक्शनला काय मी स्टेजवर डान्स करणार आहे काय?
<laughs>
म्हणजे चिमणी. चला आंघोळ करायची, आंघोळ करू, आवरूया. मला अजून काय घालायचंय ते डिसाइडेड नाही आहे, पण I think so मला साडीच घालावी म्हणते.
मम्मा डान्स कधी आहे ग?
पण जी साडी घालायची माझ्याकडे नाहीच आहे, तो मी बघते आता अपर्णाकडे जाऊन काय नवीन करता येईल छान असं.
मम्मा डान्स कधी आहे ग? मी पण येऊ का मावकर?
हम्म?
मी पण येऊ?
मला साडीचं ह्याचं बघायचं, तुला क्लासला नाही का हे करायचं? तर मग आता बघूयात, आवरतो. आणि हा ब्लॉग तर मी आता टाकते, तो बघा.
मम्मा, मम्मा, ए मम्मा, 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 ए मम्मा,
आणि नेक्स्ट ब्लॉग बघायला आवडेल का हे कमेंटमध्ये करा. तुमच्या कमेंट चांगल्या आल्या, पॉझिटिव्ह असतील तर आपण नक्की करू. तरी पण करणार आहे मी, <laughs> नाही आलं तरी.
मी मोठी झा मी मोठी झाला ना, मी पोलीस पण होणार आहे, मॅडम पण होणार आहे, डॉक्टर पण होणार आहे आणि बांधकाम पण होणार आहे,
बांधकाम नाही का, इंजिनियर म्हणतात त्याला.
इंजिनियर पण होणार आहे.
काही नाही होता आलं तरी चांगलं माणूस हो फक्त, बाकी काही.